Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ही कावेरीची आहे ती आपल्या डोक्यावरती हंडा घेऊन इकडे ह्या सुलक्षणाला एका साडीच्या पदराने आपल्या कमरेला त्या साडीच्या पदराचा आधार घेऊन इकडे सुलक्षणाला हळूहळू पुढे घेऊन चाललेली असते आणि तिच्या डोक्यावरचा जो काही तो दुधाचा हंडा आहे तो हळूहळू हालत पण असतो. तरी पण अगदी कठीण परिस्थितीमध्ये हे व्रत जे आहे ते कावेरीला पूर्ण करायचं असतं आणि ते सुलक्षणाला बरोबर घेऊन करायचं असतं. पौर्णिमा आणि यमुना हे सर्व बघत असतात. इकडे ह्या सुलक्षणाचे खूप तोल पण जात असतात, तरीसुद्धा कावेरीने सर्व ताकदपणाला लावून हे व्रत पूर्ण करायचं ठरवलेलं असतं. जी सुद्धा समोर असतात आणि अगदी सर्व काही ताकदपणाला लावून आपली कावेरी जी आहे ती आपल्या डोक्यावरती तो दुधाचा हंडा घेऊन इकडे ह्या महादेवाचा अभिषेक घालण्यासाठी महादेवाच्या जवळ येत असते आणि सुलक्षणा ही पाठीमागे असते आणि सुलक्षणा ही हळूहळू कावेरीला पकडत इकडे हळूहळू पुढे चालत असते. दोघी आता ह्या महादेवाच्या पिंडीसमोर आलेले असतात. तेव्हा यमुना जी आहे ती कावेरीला बोलते की कावेरी अगं मला सांभाळ. तेव्हा आता सुलक्षणा हळूच कावेरीचा हात पकडते आणि कावेरीच्या डोक्यावर जो काही दुधाचा हंडा आहे तो हळूच उतरून घेऊन त्या महादेवाला दोघी आता अभिषेक घालणार असतात. हे व्रत जेव्हा सुरू असतं तेव्हा दोघींनाही मौन पाळायचं असतं, दोघींनाही अजिबात कुणाशी बोलायचं नसतं. दोघी आता तो हंडा हळूच धरतात आणि त्या महादेवाच्या पिंडीवर पूर्णपणे त्या दुधाचा अभिषेक आता करत असतात आणि इकडे विद्यावहिनी ज्या आहेत त्या समोर हात जोडून उभे असतात आणि जेव्हा त्यांचं हे व्रत पूर्ण होत असतं तेव्हा विद्यावहिनींना सुद्धा खूप आनंद होतो. ज्यावेळेस तो अभिषेक घालत असतात तेव्हा दोघींचेही तोल जात असतात, तरीसुद्धा आता सुलक्षणाने महादेवाच्या पिंडीसमोर हात जोडलेले असतात आणि सुलक्षणा ही खाली पडणार तेव्हा कावेरी ही सुलक्षणाला आधार देत असते. तर आता गुरुजी बोलतात की अगदी छान प्रकारे हे व्रत पार पडलेलं आहे, महादेव नक्कीच यांच्यावर प्रसन्न होतील आणि यांची इच्छा पूर्ण करतील असं गुरुजी जेव्हा बोलत असतात आता तेव्हा सुलक्षणा ही खाली चक्कर येऊन पडते आणि सर्वजण या माझ्याजवळ येतात आणि मला आवाज देत असतात. तेव्हा यश पण तिथेच असतो. यश आता आपल्या आईला बोलतो की आई अगं काय होतं तुला, ही जी काही डेड बॉडी पोलिसांना सापडली ती उदय दादाची नाही आहे असं जेव्हा यश आता आईला सांगतो तेव्हा सुलक्षणाच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू येतं आणि इकडे सर्वजण आता खूप खुश होतात. सुलक्षणा लगेच या महादेवाच्या पिंडीसमोर हात जोडते. तर यश बोलतो की ती दुसऱ्याच कुठल्या तरी माणसाची आहे, परंतु उदयदादांचं जे काही पॉकेट आहे ते बॉडीजवळ असल्यामुळे त्यांना थोडा डाऊट आला होता. तेव्हा इकडे सुलक्षणा बोलते की काय, उदयचं पॉकेट तिथे पडलं होतं. तेव्हा यश बोलतो की नक्कीच एका चोराने ते पॉकेट चोरलं असणार दादाचं. आई, आज तुझं व्रत पूर्ण झालं, तुझा विश्वास जिंकला मा. आपला उदय दादा जो आहे तो जिवंत आहे, तो नक्कीच या घरात पुन्हा येणार, असं पण यश जो आहे तो ह्या कावेरीला आणि ह्या सुलक्षणासमोर बोलत असतो. सुलक्षणा ही यशचा हात पकडते आणि खूप जोरजोरात रडू लागते. विद्यावहिनी आणि कावेरी दोघी यशकडे बघतात आणि ह्या सुलक्षणाकडे सुद्धा. त्यानंतर सुलक्षणा ही यशला पकडते आणि खूप रडू लागते. इकडे यश आपल्या आईला बोलतो की आई, उदय दादा आपला नक्की येणार बघ तू. तेव्हा ही पौर्णिमा काकू लगेच सुलक्षणाला बोलते की वहिनी, तू रूममध्ये चल, थोडा आराम कर, तुला बरं वाटत नाही आहे. तेव्हा पौर्णिमा काकू, कावेरी, यश हे सर्वजण आपल्या सुलक्षणाला पकडतात आणि रूममध्ये घेऊन जातात. तेव्हा आता सुलक्षणा ही रूममध्ये जाते आणि बेडवरती बसून आराम करत असते. कावेरी आणि यश जे आहे ते दोघे एकमेकांकडे बघतात. अमृताही त्यांच्या दोघांकडे बघत असते आणि अमृता आता त्या दोघांकडे बघते तर यश काहीच बोलत नसतो. गुरुजी समोर उभे असतात. विद्यावहिनी लगेच कावेरीकडे येतात आणि बोलतात की वहिनी, तुम्ही सुद्धा थोडा आराम करा. तेव्हा इकडे कावेरीसुद्धा आता या विद्याबरोबर रूममध्ये जाते. आता फक्त अमृता आणि यश दोघेच तिथे असतात. हे असं बघायला मिळतं की विद्यावहिनी ज्या आहेत त्या इकडे कपड्यांना प्रेस करत असतात. तेवढ्यामध्ये तिथे हा यश येतो आणि विद्यावहिनींना यश बोलतो की वहिनी, माझं तुमच्याकडे एक काम होतं. तेव्हा भाऊजी काय काम आहे बोला असं विद्या ही या यशला बोलते. तेव्हा हा यश बोलतो की आपल्या कावेरी वहिनींच्या पायांना जखम झाली आहे, एवढा डब्बा त्यांना पोच करता का? तेव्हा आता विद्यावहिनी लगेच बोलतात की अहो, मी काय तुमची कुरिअरवाली आहे की काय, हे नेऊन द्या ते नेऊन द्या, मी नाही नेऊन देणार ह्या वेळेस. तेव्हा यश बोलतो की वहिनी एवढ्याच वेळेस जा. तेव्हा विद्यावहिनी बोलतात की मागच्या वेळेस तुम्ही मला हे नेऊन द्या बोलले तर मी पोच केलं ना, तुम्हाला जर एवढी काळजी वाटते तर त्यांना दाखवा. तेव्हा विद्यावहिनी काही ऐकायला तयार नसते. यश हा विद्यावहिनीसमोर खूप रिक्वेस्ट करू लागतो, परंतु विद्यावहिनी नकार देतात आणि तिथून जातात. दुसरीकडे आता ही कावेरी जी आहे ती रूममध्ये कपड्यांच्या घड्या घालत असते. यश दरवाजात येतो आणि पटकन या कावेरीच्या समोर येतो आणि यश या कावेरीला बोलतो की बसा इथे. तर आता कावेरी ही समोर खुर्चीवरती बसते. यश तो डब्बा जो आहे त्याचं झाकण काढतो. कावेरी बोलते की तुम्ही हे काय करता? तेव्हा यश कावेरीचा पाय जो आहे तो आपल्या मांडीवरती घेतो आणि त्याला मलमपट्टी करत असतो. यश कावेरीला बोलतो की तुमच्या पायाला जखम झालेली आहे. आता कावेरी थोडा विचार करू लागते आणि त्या फरशीवरती बघू लागते. खरोखर सर्व फरशीवरती रक्त पडलेलं असतं. तेव्हा आता हा यश अगदी स्वतःच्या हाताने त्या जखमेवरती थोडासा कापसाने साफ करून आता मलमपट्टी करतो. तेव्हा कावेरी थोडंसं दुखल्यासारखं आई ग आई ग असं म्हणू लागते. तर यश बोलतो की तुम्हाला कसं समजलं नाही, हे कसं लागलं तुम्हाला? तेव्हा कावेरी बोलते की मला समजलं नाही नेमकं मला हे कसं लागलं.
कावेरी लगेच आपला पाय पाठीमागे घेते आणि यशला बोलते की तुम्ही हे सर्व कशासाठी करताय? आता यश पुन्हा कावेरीकडे बघतो आणि बोलतो की मी फक्त एक माणुसकी म्हणून हे सर्व करतोय. त्यानंतर आता यश जो आहे तो कावेरीकडे बघत असतो आणि कावेरी ही यशकडे बघत राहते. कावेरीला बोलतो की तुम्ही धर्माधिकाऱ्यांच्या घरी आहात, त्यामुळे मला तुमची काळजी वाटणं खूप स्वाभाविक आहे, असं पण यश या कावेरीला बोलतो आणि त्या जखमेवरती हळूच फुंकर मारत असतो. तोपर्यंत तुम्ही ह्या घरात आहेत तोपर्यंत मी तुम्हाला कुठलाच त्रास होऊन देणार नाही आहे, असं पण इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो आणि कावेरी यशकडे बघते. आज मासाठी जे काही केलेलं आहे, या घरासाठी जे काही केलेलं आहे, उदयदादासाठी काय काय केलेलं आहे, मी फक्त तुमच्या पायाला ड्रेसिंग करतोय, हे त्याच्या पुढे काहीच नाही आहे, असं यश या कावेरीला सांगतो. तुमचे खूप उपकार आहेत आमच्यावर, जखम भरायला थोडासा वेळ लागेल परंतु होईल बरी, असं पण इकडे यश या कावेरीला बोलतो. तर आता यश जो आहे, यश आता कावेरीकडे बघतो, कावेरी यशकडे बघते आणि यश आता तिथून निघून जातो. इकडे कावेरी आता यशकडे बघते, तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, ती खूप रडत असते कारण यश तिची खूप काळजी घेत असतो. पायाला जे काही ड्रेसिंग या यशने करून दिलेलं असतं त्याचंसुद्धा तिला खूप कौतुक वाटत असतं. या वहिनी या कावेरीकडे येतात आणि बोलतात की मला तुमचा पाय बघू द्या बरं एकदा. आता इकडे ही कावेरी जी आहे ती विद्याचा पाय बघते तर त्याला ड्रेसिंग केलेलं असतं. तर विद्या वहिनी लगेच थोड्याशा हसतात आणि वहिनींना बोलतात की काय मग वहिनी, पट्टी बांधली वाटतं तुमच्या पायाला, तुम्हीच बांधली की अजून दुसऱ्या कुणी बांधली, असं विद्यावहिनी या कावेरीला बोलतात. त्यावेळेस इकडे आता ही कावेरी बोलते की मी त्यांना बोलले होते परंतु त्यांनी ऐकलं नाही. तेव्हा विद्या बोलतात की हे बघा वहिनी, ज्या गोष्टी घडत असतात त्या शेवटी घडतच असतात, तुम्ही काहीच करू शकत नाही त्या गोष्टींना, असं पण ही विद्या कावेरींना बोलते. अहो यश भाऊजींना तुमच्याबद्दल जी काही काळजी आहे ती खूप वाटणं साहजिकच आहे. तुम्ही काय काय करता, तुम्ही खूप कठीण व्रत पूर्ण करता, याची खरोखर खूप कमाल करायला पाहिजे तुमची. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की माझी काऊ आणि उदय भाऊजी लवकरात लवकर पुन्हा यावं त्यासाठी मी काही करू शकते. आता विद्यावहिनी बोलतात की मला माहीत आहे. त्यावेळेस कावेरी पुन्हा आता बोलते की ती शेवटची कळशी एवढी जड का वाटत होती, नक्कीच त्या कळशीत काहीतरी गडबड वाटत होती, असं कावेरी ही एकटीच विचार करत असते. आता ही कावेरी लगेच उठते आणि पुढे चालू लागते. तेव्हा विद्यावहिनी विचारतात की वहिनी नेमकं तुम्ही कुठे चाललात? तेव्हा कावेरी बोलते की मला आत्ता आठवलं, दुधाचा हंडा जो आहे तो इतर हंड्यापेक्षा खूप जड वाटत होता, असं पण इकडे ही कावेरी ही विद्यावहिनींना सांगत असते.
त्या हंड्यामध्ये काहीतरी असल्याचं कावेरीला समजतं आणि कावेरी विद्यावहिनींना सांगते की यामध्ये नक्कीच काहीतरी आहे. आता विद्यावहिनीसुद्धा बोलतात की हो ना, खूप जड हंडा आहे हा. आता इकडे कावेरी त्या हंड्यामधून काहीतरी वस्तू जी असते लोखंडाची ती हळूच काढते. आता ही विद्या बोलते की खरोखर वहिनी बघा ना, ही चकती कशी आहे. तेव्हा आता इकडे कावेरी बोलते की हो, ही खूप मोठी चकती आहे आणि ही ह्या हंड्यात कुठून आली असं कावेरी ही विद्यावहिनींना सांगते. त्यानंतर कावेरी बोलते की याचा सर्व एकच अर्थ आहे, कारण पूजेमध्ये विघ्न आणून पूजा ही पूर्ण होऊन द्यायचीच नव्हती. पण हे कुणाच्या मनात असेल हो वहिनी, असं कावेरी विद्याला बोलते. बोलते की याच्या पाठीमागे कोण असेल असं वाटतं का वहिनी, तुम्हाला कोणाचा डाऊट आहे का? आता कावेरी ही लगेच या विद्याला बोलते की अमृताचा डाऊट होता वाटतं हा, असं कावेरी ही विद्याला बोलते. आपल्याला याच्या पाठीमागे नेमकं कुणाचा डाव आहे हे समजायलाच हवं असं कावेरी ही बोलत असते. अमृता जी आहे ती रूममध्ये असते. तेव्हा आता अमृताने साधनाताईच्या कपाटामधून सर्व काही आठवणी काढलेल्या असतात आणि ती आपल्या मनाशी बोलते की साधनाताई, मी तुझ्या सर्व आठवणी जपून ठेवल्या आहेत असं म्हणत इकडे आता ही अमृता इकडे ह्या आपल्या आईला कॉल करते आणि या आईला बोलते की आई, माझा आणखीन एक प्रयत्न फसला. तेव्हा आता ही मावशी जी आहे ती सर्व काही ऐकत असते. मला तुझा सर्व काही रडताना डाव त्या सुलक्षणाचा बघायचा होता, परंतु तसं काहीच घडलं नाही. तेव्हा इकडे ह्या अमृताची आई बोलते की म्हणजे ती पूजा अगदी चांगली पार पडली का? तर अमृता बोलते की हो, परंतु मी शांत बसणार नाही. त्या बाईला खूप विश्वास आहे ना तिचा मुलगा परत येईल, परंतु मी तिच्याच ह्या विश्वासाची राख रांगोळी करणार आहे असं पण इकडे ही अमृता आपल्या आईला फोन करून सांगत असते. त्या सुलक्षणा धर्माधिकारीला आपल्यासमोर नाही हात टेकायला लावले तर नावाची मी अमृता नाही असं पण अमृताही आपल्या आईला फोनवर सांगत असते. त्यानंतर कावेरी जी आहे ती कावेरी ही अमृताकडे येते. अमृताच्या रूममध्ये जे काही त्या हंड्यामध्ये चकत्या असतात त्या बेडखाली दिसतात. तेव्हा कावेरी आपल्या मनाशी बोलते की त्यानंतर आता इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की हा तर सर्व अमृताचा डाव आहे. तर बघा मित्रांनो, आता अमृताचा जो काही डाव आहे तो ह्या कावेरीच्या लक्षात आलेला आहे. आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.